Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालन्यातून अवैधरित्या विदेशी दारूची वाहतूक करणाऱ्या एकास पोलिसांनी जेरबंद केलंय. जालन्यातून बदनापूर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या कारवाईत सात लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे पाच रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. जालन्यातून छत्रपती संभाजीनगरकडे एका पिकअप वाहनातून विनापरवाना विदेशी दारूची वाहतूक केली जात असल्याची माहिती बदनापूर पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीवरून पोलीस पथकानं सापळा रचून सदरील पिकअप वाहन पाठलाग करून पकडले. यावेळी वाहन चालकाकडे वाहनातील मालाबाबत विचारपूस केली असता त्याने विदेशी दारूची वाहतूक करत असल्याची कबुली दिली. त्यावरून बदनापूर पोलिसांनी सदरील पिकअप वाहन चालक परमेश्वर काळे, वयवर्ष पंचवीस, यास ताब्यात घेऊन दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार नऊशे पाच रुपये किमतीच्या विदेशी दारूच्या बाटल्यांसह एक पिकअप वाहन असा एकूण सात लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी बदनापूर पोलीस अधिक तपास करीत आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.